नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत 2021 साली घेण्यात आलेल्या maha TET paper क्रमांक 2 मधील सामाजिक शास्त्रातील इंग्रजी विषयाशी निगडीत असणारे प्रश्न. मागील भागात आपण प्रश्न क्रमांक 40पर्यंत बघितले होते. आज आपण बघणार आहोत त्या प्रश्न. प्रश्न क्रमांक 41. Choose the one which in the correct question tag for the given sentence. Sentence आहे everything is fine. Option आहे isn't everything, isn't this, isn't it, isn't that. त्याचं करेक्ट उत्तर असणार आहे इजंट it. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 42. Choose the misspelled word. इथे आपल्याला मिसस्पेल्ड वर्ड शोधायचं आहे. तर यात ऑप्शन आहेत मिस्ट्रिक, ॲस्ट्रिक्स, ऑडियन्स, ॲक्युअर, अल्टिमेटी. तर याचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, ॲक्युअर. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 43. Choose the alternative which best express in the alternative phrases. वाक्य आहे he is out and out a reactionary. Option आहे deadly against, in favour of, no more, thorough. तर याचं करेक्ट उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, थरो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 45. Select the combination of number so that alphabets arrange accordingly which form the meaningful words. दिलेल्या सेंटेन्समधून आपल्याला एक मिनिंगफुल वर्ड बनवायचा आहे. तर याच ऑप्शन आहे 264315, 543126, 5134526, चौथा आहे 312645. तर याचं करेक्ट उत्तर असणार आहे 513426. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 45. Select the combination of number so that the part arrange accordingly will form meaningful sentence. दिलेल्या सेंटेन्समधून आपल्याला मिनिंगफुल सेंटेन्स बनवायचं आहे. सेंटेन्स बघा कोणता आहे तर engage in other, they are because it is difficult, servant is big city, to find man probable profession. तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन आहेत 4617352, दुसरा आहे 2534671, तिसरा आहे 4653217, चौथा आहे 7132546. तर याचं करेक्ट उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3. ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक 3, 4653217. त्यानंतर बघूयात प्रश्न क्रमांक 46. प्रश्न आहे, State what part of speech in the underline word. इथल्याला आपल्याला काय ओळखायचं आहे? पार्ट ऑफ स्पीच ओळखायचं आहे. वाक्य दिलेलं आहे. वाक्य बघा काय आहे तर she likes the same colour as I do. पहिला आहे ॲडव्हर्ब, दुसरं आहे रिलेटिव्ह प्रोनाऊन्स, तिसरं आहे प्रिपोजिशन, चौथं आहे कंजक्शन. तर याचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, रिलेटिव्ह प्रोनाऊन्स. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 47. What does the underline modal auxiliary express? इथे आपल्याला काय करायचं आहे? ॲक्झिलरीला एक्सप्रेस ओळखायचं आहे. वाक्य दिलेलं आहे, If it should rain, they will not come. हे वाक्य कोणत्या प्रकारातलं आहे सो ते ओळखायचं आहे. सस्पिशन्स, ड्युटी, सजेशन, ॲडव्हाइस. तर हे वाक्य कोणतं आहे? सस्पिशन, ऑप्शन क्रमांक 1. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 48. Which of the following pair is not correctly match is one word substitutions? दिलेल्या पर्यायापैकी आपल्याला एक योग्य जोडी आपल्याला निवडायची आहे. काय निवडायचे? Correct match as one. तर वाक्य आहेत, तर ऑप्शन आहेत ॲब्सेन्स ऑफ गव्हर्नमेंट ॲनार्की, हे पण बरोबर आहे. त्यानंतर government by the noble autonomy. त्यानंतर आहे हे वाक्य सेकंड नंबरचं ऑप्शन हे चूक आहे. गव्हर्नमेंट बाय वन ऑटोक्रेसी हे पण वाक्य बरोबर आहे. गव्हर्नमेंट ऑफ the official ॲब्युरसी हे पण वाक्य बरोबर आहे. त्याचा ऑप्शन क्रमांक काय होणार आहे? दुसरा, government by the noble autonomy. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 49. Choose the grammatically correct sentence. आपल्याला इथे ग्रॅमॅटिकली करेक्ट सेंटेन्स ओळखायचे आहे दिलेल्या वाक्यांपैकी. तर वाक्य दिलेलं आहे, The population of London is greater than city and city in India. दुसरं आहे, The population is London is greater than any other city in India. तिसरं आहे, The population of London is greater than that of any city in India. चौथा आहे, The population of London is greater than most other cities in India. तर याचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, The population of London is greater than that of any city is a London. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक 50. Choose the correct alternative. काय बघायचं आहे आपल्याला इथे? अल्टरनेटिव्ह, करेक्ट अल्टरनेटिव्ह कोणता आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. दोन वाक्य दिलेली आहे, तिथे कोणतं अल्टरनेटिव्ह योग्य आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. वाक्य बघा, A, canvas shoes are no longer in vogue. दुसरं वाक्य दिलेलं आहे, candidate are not allowed to canvass for vote on the day of the election. तर ऑप्शन दिलेले आहेत, only A is correct, only B is correct, तिसरं आहे only A and B is correct, चौथा आहे both A and B are wrong. तर याचं उत्तर असणार आहे both A and B are wrong. Video आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना सबस्क्राईब करायला विसरू नका.